नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. 2 दिवस झाले सकाळ सकाळ थंडीचे लाट आणि 11-12 वाजले की इतकं ऊन पडतंय ना, असं वाटतंय की उन्हाळ्याचं ऊन आहे. त्या उन्हाला बघूनच असं वाटतंय कुरड्या पापड्या करायचं ऊन आले की असं वाटतंय. आणि आता बघा आपलं मळ्यामध्ये घरापुरता का होईना जे हरभरं केलं आहे ते हरभरं सुद्धा आता काढायला आले. तर झालं 2-3 दिवसच आता मी घरात असणार आहे. एक 4-5 दिवस तरी हरभरा काढायला लागणार आहे. तर हरभऱ्याचं काम सुद्धा आता लवकरच आपलं चालू होईल. सईपरीची डब्याची तयारी चालू आहे. तर दोडका आणला होता ना सांगोलच्या बाजारातून, आणल्यापासून का केलाच नव्हता. इतकं फ्रेश आहे ना, अजिबात त्याला काही सुद्धा झालं नाही. जसं मी बाजारातून आणले होते ना सेम तशाच पद्धतीचं राहिलं होतं. फक्त खळखळीत अशा एका म्हणजे मोठ्या कॅरीबॅगमध्ये मी ठेवले होते फ्रीजमध्ये, त्यामुळे अगदी व्यवस्थित असं राहिलेलं आहे. सकाळ सकाळी सईपरीची शाळेची जायची तयारी चालू आहे आणि 2 दिवस झालं सईपरी लवकरच उठतात. जसं की बघा आता परीक्षा लवकर जवळ यायला लागलेली आहे ना, तर परीक्षेसाठी अभ्यासासाठी सकाळ सकाळी दोघेही लवकर उठतात आणि पटकन तयार होऊन जातात. सईने जे ड्रेस घातलंय ना आपलं परवा दिवशीच असं मिशोवरनं मागवले. तिच्या शाळेमध्ये ना अजिबात शिवलेसचा ड्रेस फ्रॉक काहीच म्हणजे चालत नाही. आणि आता मुलांना बघा आता आजकाल थोडंसं म्हणजे काहीतरी फॅशनेबल ड्रेस थोडेफार असतात ना, तर तिला अगदी साधं सिंपल दिवसभर अगदी व्यवस्थित सुटसुटीत राहण्यासाठी तिनं ड्रेस मागवलाय. तर छान आहे, तिला छान पण दिसतोय. नाही तर बघा डब्याची तयारी चालू आहे. आपलं दोडक्याचे 4 भाग केलेले बघा, शेंगदाण्याचं कूट, लसूण, खोबरं, तिखट, मीठ आणि हळद ह्याचं सारण पूर्ण मी भरून घेते. तर तिखट मात्र आवडीनुसार घ्या. मिठाचं पण असं दोडका खूप सुंदर छान होतं. तर मी तर तिखटाचा करायला लागले मसाला दोडका, अशा पद्धतीचा दोडका केला ना सईपरी. सईपरी का आम्ही सगळेच अगदी आवडीनं खातोय आणि दोडका पण खरंच खूप छान झालेला. तर अगदी सोप्या पद्धतीनं, बऱ्याच ताईंना माहिती असते रेसिपी, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते ना, त्यामुळे चुलीवरती सगळा स्वयंपाक असतो आपला. सकाळ सकाळी चपात्या बनवायच्या अगोदर भाजीच बनवावी म्हटले. किती सकाळी लवकर जर उठलं तर खरंच काम काही आवरेना. तर आधी एक शेळी एक पिल्लू होतं, त्याच्यानंतर आणखीन एक शेळी आली आणि शेळी जिथं आपण बांधतोय ना रात्री तिथली घाण वेगळी काढायची, बाहेरची वेगळी काढायची, परत आपलं अंगण घर म्हणजे झाड लोट आणि वैरण पाणी आणि त्या नंदीला दूध पाजायचं. ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते 2 एक 2.5 तास जाता सकाळ सकाळी, अक्षरशः 7:30 7 आंघोळीला वाजायलेत. तर कितीही तुम्ही लवकर उठा, 5ला उठा, 6ला उठा, सगळी कामं करूस तर वेळ होतं. मग सईपरीच्या शाळेला उशीर होईल म्हणून पटकन आधी बघा भात ठेवलं शेगडीवरती. तर अशा पद्धतीने दोडक्याची भाजी केली. सारण तर आधी भरलेलं होतं, तेल, जिरे, मोहरी आणि आपलं थोडंसं तिखट मीठ आणि जे आपलं दोडक्याचं जे काय भरलं होतं सारण ते त्याच्यामध्ये टाकून दिले आणि थोडंसं पाणी आणि वाफ काढली. वाफ काढल्यानंतर इतकं मस्त हा दोडका होता ना, याच्याबरोबर जर बाजरीची भाकरी एक नंबर लागतं. बाजरीचं पीठ संपलंय, 2 दिवस झालं थोडं थोडं गहू दळत होते, तर म्हटलं चला गिरणी काढायच्या अगोदर आपलं बाजरी दळून घ्यावी. तर सकाळ सकाळीच निवडायला लागलेले, सकाळचे 9:30 होते. डबा वगैरे आवरला सगळ्यांचं, चहा पाणी हे सुद्धा गेलेले मळ्याला.
म्हणलं आता निवांत कामं करावं इथली. जसं की बघा, गिरणी लावून दिली की बाहेरची कामं होऊन जातात, धुणं भांडी. एक ते एक काम करायला लागलं ना, मग दिवसभर काम जरी करत बसले तर तुमची कामं अजिबात संपणार नाही. तर बाहेर शेळीचं आपलं घर चालू आहे ना, तर कुंपण करायला गडी आहे. तर आणखीन एकदा आता असंच पाहायला आलेले, तर कसं काय तार कंपाऊंड चाललंय बघण्यासाठी म्हटलं चला आलाय तर चहा घ्या. तर सगळ्यांसाठी इथं चहा दिलेले. फक्त दरवाजाचं काम राहिले आणि काय काय छाटर छुटर काम चालू आहे. जसं की बघा, परत ह्याला घुशी वगैरे लावू नये असं काय थोडीशी खबरदारी घेणं चालू आहे. म्हणजे ताराच्या खाली थोडंसं ना होल, म्हणजे होल जास्तीचं पडू नये, दगडं वगैरे टाकून त्याच्यावरती सिमेंटचं काम चालू आहे. लागलंच म्हटलं आत आल्यानंतर जी बाजरी निवडली होती ना, तर गिरणी लावायचं माझं काम चालू आहे. असं किचन ओटा वगैरे सगळं सकाळ सकाळी आवरून घेतलेलं. जसं की बघा, जरी किचनवरती स्वयंपाक जरी नसलं, जे कापाकापी वगैरे असतं, परत थोडंफार आतून तडका दिलेलं आमटी वगैरे असते, चहा पाणी असतं, परत बरंच असं राडा असतो, ते सगळं आवरून घेतलं. आणि सई शाळेला गेली की आणखीन एकदा पूर्ण घर स्वच्छ मी झाडत असते. मुलं असलं की नाही, इकडचं तिकडं काय तर काय झालेलं असते आणि थोडंसं फ्रेश वाटतंय सकाळचं सगळं क्लिनिंग केल्यानंतर. आणि बाजरी दळताना बघा, काही जण तांदूळ घालतात, आम्ही तांदूळ बिलकुल घालत नाही. तांदूळ घातले की नाही भाकरी अगदी वातट येतात आणि आपली बाजरी इतकी चांगली निघाली ना, खूप छान चविष्ट अशी भाकरी होते. धुणं भांडी वगैरे सगळं काम करून घेतलं. 11 वाजले सकाळचे, 11 11:30 वाजले असतील. तर जेवणाच्या अगोदर म्हटलं बसण्यापेक्षा एक ब्लाऊज कट करायचा होता मला. बरेच दिवस झालं हिरवा ब्लाऊज शिवावा शिवा म्हणते, शिवायचं का होईना, काहीतर काय वेगळंच काम निघते. म्हटलं आता काही जरी झालं एक ब्लाऊज कट करूनच मग बाकीचे काय असेल ते पुढचं, जसं की बाहेर कामं चालू आहेत ना, बघावं लागतं. 12 वाजले की आणि एकदा वैरण पाणी वगैरे करावं लागतं. आणि आजचा जो व्हिडिओ टाकला होता, आजचा म्हणजे आता बघा हा व्हिडिओ उद्या येणार, म्हणजे आदल्या दिवशीचा, जे म्हणजे लग्नातले दागिने वगैरे दाखवले होते ना, तर बरेच ताई थोडंसं म्हणजे एक दोन तरी कमेंट आलेत माझ्या शॉर्टला की असे नको तू दाखवू का, तर सईपरी कधी कधी एकट्या असतात. हा, सईपरी कधी कधी एकट्या असतात. जेव्हा मळ्यातली कामं वगैरे असतात ना, त्यावेळेस मी हे तर जातोच जातो मळ्यात आणि आई पण येतात ना, तर त्यावेळेस खरंच दाखवायला ना पाहिजे होतं. पण एक माझ्या म्हणजे मनात काय नव्हतं ना. आता बघा सगळ्याकडंच दागिने म्हणजे आता नॉर्मल काय असतं, एखादं गंठण, नेकलेस आणि पैंजण. आमच्या इकडे तर ना साखरपुडा म्हणलं की फिक्स कानातलं आणि पैंजण आणि नेकलेस. हे बघा जेवण झालं माझं, पुरणाची एक पोळी केली होती, ती पोळी अगदी तुपाबरोबरच खाल्ली मी, दूध वगैरे काही घेतले नाही. थोडंसं म्हणजे जेवण जाता जाईना, त्यामुळं आपलं काहीतरी म्हटलं चला तूप आणि पोळी वगैरे खावावं. आणि दुपारची टायमिंग आहेत बघा, हे 1:30-2 वाजलेले, इतके निवांत झोपलेत ना, हे संगू म्हणू का रंगू म्हणू मला काय कळेना, सगळेच लकी सकट झोपलेला. त्याच्यानंतर मी गच्चीवरती आलते, माझं काम होतं थोडं, तर सहज बघितलं आपल्या जांभळाला ना इतके छान मोहर आले ना, भरपूर असं मोहर आले आणि नवीन पानं यायला लागलेत, जुने पानं गळायला लागलेत. बघू शकता जी पानं पिवळं पिवळं झाले ते सगळं पडायचं काम चालू आहे. ह्या पत्र्यावरती इतकं पान गळती चालू आहे ना, खूप पान गळती. आणि बरोबर 2:30 वाजता आमच्या इथे बघा दोन लेडीज आलेल्या. तर सुरुवातीला आम्हाला काही कळालंच नाही नक्की म्हणजे कशासाठी आलेत, धड ह्यांना माहिती द्यायला ना धड आम्हाला माहिती कळेना.
पण एक <laughs> म्हणजे एक बाई जमा झाली की बाकीचे सगळे जमा होते. ही लाल साडीवर जी जाऊबाई आहे ना, ती मला बोलवली बाहेर की अश्विनी असं असं चला. तर त्यावेळेस मला खरं सांगू का, मला ब्लाऊज शिवायला घ्यायचं होतं. एकतर मला कुठलंच काम दुपारी करू वाटत नव्हतं. का सांगते, एकदम थोडंसं कणकणी आल्यासारखं, थोडीशी नॉर्मल थंडी आणि झोपावं असं असं सारखं वाटायला. एक 4 दिवस झाले डोळे नुसतं असं दुखतात, असं झोपावं असं वाटतंय. पण हाका मारल्यानंतर आले मी बाहेर. तर इथं बघा, सुरुवातीला तुम्हाला गंमत सांगते. ह्या जे लेडीज मॅडम आलेले ना, तर सुरुवातीला ह्यांनी सांगितले की असं असं शासनातर्फे असं स्कीम आली आहे की आम्ही वजन करणार तुमचं. जसं की बघा, तुमच्या अंगातले हीट किती आहे, तुमचे स्नायू किती काम करतात, तुमची चरबी किती टक्के वाढलेली आहे, परत तुमच्या शरीरात म्हणजे पित्त किती आहे, हे तुम्हाला ॲक्युरेट ही मशीन सांगते. परत त्याच्यानंतर परत हे म्हणाले की तुमचं वजन अतिरिक्त वगैरे. का मला तर एवढं माहिती आहे, माझ्या दुखण्यावरनं मी सांगते. तुम्ही दवाखान्यात साधं तुम्ही आजारी न पडता एखाद्या पेशंट बरोबर जरी गेला आणि तुम्हाला असं जर वाटलं चला तर डॉक्टरना विचारू माझं सगळं ठीकठाक आहे का, थोडी का होईना डॉक्टर काढतोच काहीतरी कोणी. अशा पद्धतीचं इथं झालेलं आहे. जसं की बघा, आता सांगताना ह्या म्हणल्या हां तुमचं वजन असं आहे तसं आहे, पण परत त्या अशा म्हणाले की तुमची इतक्या टक्के तुमची चरबी वाढली, इतक्या टक्के तुमच्या असं स्नायूची ताकद कमी झाली आहे, ह्यासाठी काय करावं. जसं की बघा, आता मी तुम्हाला दाखवते शरीरातील ऊर्जा, लठ्ठपणाचे प्रमाण, शरीराचे वय. वय म्हणजे काय सांगते, तुमचं आता वय एवढं आहे आणि तुमच्या शरीराच्या ताकदीनुसार तुम्ही एवढ्या वयापर्यंतच तुम्ही काम करू शकता. जसं की बघा, माझं वय आता 34 आहे. मला तर म्हणाले की तुमचं 50 वर्षाच्या बाईचं जसं असते ना तेवढी ताकद कमी झाली, असं कुठं असतंय का? आता प्रत्येकाचे उणीव काढे. जसं की बघा, फक्त ह्याच्यामध्ये उणीव निघाल नाही ते आपल्या आईंचं निघालं नाही, आईंचं आमच्या चरबी नाही कुठे, किंवा फक्त हां स्नायूंची कमीपणा दाखवली. पण एवढं मला माहिती आहे, ज्याला रोग नाही त्याला सुद्धा टेन्शन आलं इथं. जसं की बघा, हां मला आहे कमरेचं दुखणं, मी हे मान्य करून घेतलेलं आहे, पण शेवटी व्यायाम हा महत्त्वाचा आहे. व्यायामच सगळं आहे, टॅबलेट किंवा कुठल्या गोळीनं चालत नसतं. परत नंतर हे कळालं की त्यांना ना, परत त्या म्हणाले की आमच्याकडे हे हे औषध आहे, तुम्हाला हे लागणार आहे, तुम्ही ऑनलाईन मागून घ्या, तुमचं हे कमी होईल. आणि ज्याला रोग निघाला नाही त्याला सुद्धा आज रोग निघाला आमच्या इथं. बरेच बाया टेन्शनमध्ये. तर मी खरं सांगू का, मला हे आधीच माहिती होतं, हे सगळ्या साऱ्या गोष्टी असंच 100% असणार आहे. पण चला, आपल्या जावा आपल्याला बोलवलेत, बिना म्हणजे असं काय म्हणतात त्याला, बेकिंमत केल्यासारखं करायचं नाही म्हणून मी गेलेले होते. अर्धा एक तास बसले सुद्धा. घरी आल्यानंतर मी तर आपलं आपलं काम चालू केलं. आईंना पण बोलवले, चला म्हणलं घरी. तर इथं ब्लाऊज शिवायचं माझं चालू आहे. एकतर बघा, आपलं वेळ ठरलेलं असतं, ह्या वेळेत हे काम करायचं, त्या वेळेत ते काम ठरायचं, तरच आपली कामं होतात. एकदा जर आळस आला की विषय संपला.
तर संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. माझा दिवस अख्खा असाच गेलेला आहे. जे हळदी कुंकू वगैरे आले नव्हते ना माझ्या जावा, ही तर बघा माझी जाव कमी मैत्रीण जास्त आहे. माझी मैत्रीण म्हटलं तर चालेल. तर दोघं एकाच वयाचे आहेत. तर <laughs> हे आहे शिक्षिका, जाते शाळेत शिकवायला. तर चला म्हटलं हळदी कुंकू घेऊन जावा जाताना. तर इथं आमची चेष्टा मस्करी चालू आहे. त्या दिवशी तुम्ही आला नाही, त्या दिवशी तुम्ही आला असतं तर चांगले जीव आपलं सूपचे चमचे मिळाले असते. तसं काही नाही, असं आमच्या चेष्टेचा विषय चालू आहे. शेवटी मैत्रीण आहे. आणि परत नंतर बघा बरेच ताईंचा प्रश्न असायचा ना, आमच्या घरा शेजारी कोण आहे, कोण आहे, कोण आहे. आमच्या घरा शेजारी हे आत्या आहेत बघा. हे आत्या पण नेमकं कुठे गावाला गेलते का माहिती, त्यांच्या लेकीकडे नेमकं ते गावाला गेल्या. आणि परत माझं हळदी कुंकू पण ठरलेलं होतं, पण काही अडचण नाही. रथसप्तमीपर्यंत बघा कितीही तुम्ही वाण द्या, हळदी कुंकूला बोलवा, खरंच खूप छान वाटतंय. तर कोण कोण राहिले तसं एक एक माझं बोलवायचं चालू आहे. म्हटलं आत्या म्हणजे जे जे एजेड होते ना त्यांना मी चुडे दिले, तर आत्यांना पण मी चुडं आणि सगळं जे काय हलवा तिळगुळ सगळं पोरींनी फस्त केलेलं आहे. म्हटलं आता आत्याला गोड काय देऊ, आत्याला खरं सांगते मी तुम्हाला खडी साखर पान सुपारी असं दिलेलं आहे. चॉकलेटच आहे की आई, चॉकलेटच आहे.
चॉकलेट आहे चमकी.
परीला बाहेर लावते. आहे का का आटलंय ग?
नाही की.
हाय का? ला. संध्याकाळचे बघा 7 वाजत आलेत. तर दिवाबत्ती वगैरे सगळं झालेलं आहे. आणि आम्ही कसं एकामेकांना बरेच असे वस्तूंची भाज्यांची देवाणघेवाण होत असते आपल्या. जसं की बघा आता एका सासूबाईने शेवग्याची शेंग दिली, परत आवळा दिलेला आहे. म्हटलं आवळा देऊन ना कालच दिलेत आवळा. तर त्याचं काय करावं काय करावं, थोडं खाण्यात आलं. म्हणजे मैत्रीण आली होती ना हळदी कुंकाला, तिला थोडे दिले मी. आणि ती लगेच बघा <laughs> ती घेऊन चालली होती. आपलं वड्याच्या पारंब्या असतात ना, ते पारंब्या घेऊन चाललेले होते. तर म्हटलं चला, तर केस पण गळती थांबण्यासाठी ना बरेच असं उपाय आहे. तर प्रत्येकांच्या तेलामध्ये घालण्याची काय काय पद्धत आहेत बघा केस दाट होण्यासाठी. तर मी नेहमी ना तेल जेव्हा जेव्हा केव्हा बनवते ना, जसं की माझी वहिनी आणि आई कायम बनवलेलं असते, म्हणजे मी जेव्हा तेल वगैरे चोळून आणते बघा, अक्षरशः 8 दिवस डोकं अगदी शांत आणि खरंच खूप छान झोप येत होती. इतकं छान आईनं त्या तेलानं मला चोळून दिलेले होते. तर म्हणलं चला मी पण आज तेल बनवावं असं. पण आवळा पण आहे माझ्याकडे आता आणि वडाच्या झाडाच्या पारंब्या पण आहेत, तर तुमच्याशी शेअर करत करावं म्हटलं. तर चला दाखवते तुम्हाला कसं करायचं तेल ते. तर हे बघा खोबऱ्याचं तेल आहे. तर पाव किलो मी तेल घेतलंय. पाव किलो तेलासाठी तर मी असं एक 10-12 आपलं जास्वंदीचे फुलं घेतलेत आणि कढीपत्ता. कढीपत्त्याचं असं कसं आता पानगळती व्हायला चालू झाले ना, थोडं थोडं असं सुकायला लागले आणि रोगाटल्याने कलर चेंज झाले पूर्ण त्याचं. आणि असं आवळे घेतलेलं आहे बघा, एक किती 3 6 7 8 आवळे घेतलेत. आणि असं वडाचे ना हे बघा असे पारंब्या घेतलेले आहेत, वडाचे पारंब्या.
तर एवढं साहित्य घेतलंय. तर ह्याच्यामध्ये कोरफड घातलं तर पण चालतंय, पण आता वडाच्या पारंब्या आहेत ना, त्यामुळे मी अजिबात ह्याच्यामध्ये कोरफड घालणार नाही. तर आधी ना गॅसवरती हे तेल आहे ना पूर्ण मी गरम करून घेणार आहे. तर हे बघा, मुंग्या, काळ्या मुंग्या राज्य करतात गॅसवरती. चुकून असं आपलं काहीतरी सांडलेलं असतं ना, त्याच्यामुळं. भरपूर असे आवळे दिले होते. परी म्हणते कॅन्डी कर, तर बघू उद्या कॅन्डी वगैरे करू. काय काय आवळे असे डागाळलेत ना, तर हे आवळे बाजूला करून छान छान आवळे, किमान एक वाटी तर कॅन्डी व्हावं. तर उद्या बघू बनवून घेते मी. आणि शेवग्याची शेंग, तर हे बघा, म्हणजे चुलत सासूबाईंना दिलेलं आहे. तर कोण शेवग्याची शेंग दिले, एका सासूबाने पावटा दिला होता, ते आईने बघा असं निवडून ठेवले. बाहेर गप्पा मारत मारत ते आले त्यांना द्यायला. तर बसून आपला आईने असा पावटा पण निवडला. मला माहीत पण नव्हतं पावटा कुठून आला. मी विचार करत होते आपलं तर वेल वाळलंय, तर पावटा, शेवगा, आवळा असं बरंच काय काय आलेलं आहे. तर हे तेल आहे ना खोबऱ्याचं, आधी पूर्ण चांगलं उकळून द्यायचं. चुलीवरच केले असते मी, म्हटलं आता व्यवस्थित दिसणार नाही असंही मला तर चूल पेटवायचीच आहे भाकरी करण्यासाठी. भाज्या काय मी करणार नाही आज, कारण की भाज्या सगळं शिल्लक आहे. तर जिथं काल कार्यक्रम होता ना, तर माझे दीर पण आहेत ते आणि खास त्यांचे पक्के मित्र आहेत, लंगोटी यार बोलतो ना, सेम तसंच. तर त्यांनी तिकडे जेवायला गेलेले होते ना दुपारी, त्यांच्या वाटणीचं पण जेवण राहिलं. आणि माझं कसं आता दिसायला मी दिसते फ्रेश, पण थोडंसं कणकणी आल्यासारखं अंगात थोडीशी आहे, त्यामुळे काही इतकं जेवण मला पण काही एवढं गेलं नाही. पण जेवावं तर थोडं लागणार आहे, पूर्ण उपाशी राहून तर चालत नाही. तर तुम्हाला दाखवते ना किती काय काय राहील. तर असं ना बटाट्याची भाजी राहिली, थोडंसं आपलं दोडका राहिलाय, भात आहे, सगळं आहे. असं थोडंसं चुकून, एरवी काय एवढं तेल राहत नाही आपल्या भाज्यामध्ये, थोडंसं तेल जास्त जास्त का झालं ते तुम्हाला सांगते मी. जेव्हा कोळशाच्या शेगडीवरती एखादी भाजी आपण जर कडायला जर ठेवली अगदी मंद आचेवरती, खरंच खूप छान भाज्या होतात त्याच्यावरती आणि टेस्टी पण खूप लागतं. ते बाजूनं तेल सुटलंय आणि जे इतकी मला आमटी म्हणजे रस्सा भाजी करायची होती त्याच्या प्रमाणापेक्षा जास्त आटली गेली, त्यामुळे तेल जास्त झाले. काही हरकत नाही, पण भाज्या खूप छान झालेल्या आहेत. एक पुरणपोळी होती, आपलं राहिलेलं पुरण होतं जेव्हा मी संक्रांत केले होते, तर पुरणपोळी तेवढी खाल्ली बघा मी, थोडं चव लागलं अगदी छान, तुपाबरोबरच मी खाऊन घेतलेली आहे. तर चला म्हटलं आता पहिला तेलाचं प्रोसेस पूर्ण करू. तिथं सईपरीचं चाललंय, आजीला नेलपेंट लावायचं, तू तू मैं मैं परत चालू झालेलं आहे. तर प्रत्येकाच्या घरात असेल आणि असं झाल्याशिवाय पण बरं वाटत नाही. तर दाखवतो तुम्हाला. तर हे तेल बघा थोडंसं असं उकळायला लागले, जास्त पण उकळून घ्यायचं नाही. आता हे दिसते ना, ही वाफ आले, जास्त उकळायच्या नादामध्ये आग होऊ शकते. तर मी आता हे बंद करणार आहे. जसं की बघा आता ह्याला वाफ यायला लागले, तर आता गॅस पूर्ण बंद करायचा. तर प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, तर ही पद्धत माझ्या मैत्रिणीने मला सांगितली. एरवी मी काय करायचे, गार तेलामध्ये हे जे सगळं साहित्य आहे फक्त ह्याच्या पारंब्याच्या ऐवजी ना मी कोरफड घालायचे.
तर ते सगळं साहित्य घेऊन जसं मी आता ना वाफ निघेस तर आपलं गदगद शिजवून घ्यायची आणि बंद करायची गॅस. तर ती काय मला सांगितलं, तर तू अश्विनी असं कर की तेल आता गरम झाले, गॅस बंद, थोडं कोमट झालं तर पण चालते. त्याच्यामध्ये जे काही जास्वंदीची, आता हे बघा, जास्वंदीची फुलं टाकणार आहे, हे बघा टेक्निक भारी आहे तिची तसं बघायला गेलं तर. आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि पारंबी आणि आपला आवळा. आणि ह्या तेलाला आता काय करायचं माहिती आहे का, आहे असंच ह्याला ठेवून द्यायचं आणि 4 दिवस, फुल्ल 4 दिवस ह्या तेलाला अजिबात हात लावायचं नाही किंवा काही करायचं नाही, भरायच्या नादी लागायचं नाही कुठल्या बॉटलमध्ये. 4 दिवस ह्या तेलाला चांगलं मुरून द्यायचंय, त्याच्यामध्ये चांगलं अर्क उतरून जाईल ती असं मला सांगितले आणि तिला अनुभव आले. तर ह्या तेलाचं म्हटलं चला पटकन ती पारंबी दिले तर आपल्याला करूया, सगळं साहित्य आपल्याकडं आहे. तर सध्या माझा गॅस बंद आहे, तर ह्याच्यावर मी आता ना लवकर काय झाकणार नाही, कारण की आपलं प्लेटचं जे वाफ असते ना तोपर्यंत मी तर ह्याच्यावरती काय झाकणार नाही काय नाही, कारण की जी प्लेट झाकतो त्याची पाण्याची वाफ तयार होऊन त्याच्यामध्ये पडेल, त्यामुळे काय मी आता ह्याच्यावर झाकणार नाही. 4 दिवस तुम्ही पण आहे असं ठेवा आणि चांगलं मुरू द्या, त्याच्यानंतर भरू. तर तुम्ही तेल कसं तयार करता तुमची पण मला पद्धत सांगा. एरवी घालतोच आम्ही कोरफड, ह्याच वेळेस मी घातलं नाही कोरफडच्या ऐवजी पारंब्या. जेव्हा संध्याकाळी म्हणजे परीचा सईचा अभ्यास वगैरे झाला असतो ना, तेव्हा मात्र माझ्या भोवती सगळे गुरफटत असतात, जसं की आई सुद्धा. तर आईंचं असं बोलणं चालू आहे, तर आपलं सिमेंट आणि वाळूचं थोडंफार काम चालू आहे, तर आपण शेगडी घालून घेऊया का, कारण की नंदी थोडासा पाडलाय ना. तर आईनं म्हटलं चालतंय. आईचं एक म्हणणं असं आहे की पाऊस महिना आहे, पाऊस महिना चालतंय का गं अश्विनी, तर पाऊस महिन्यात लग्न करायला लागलं शेगडीला काय हरकत आहे, असं माणसं चाललंय आईचं बोलणं. पण आता का माहिती, म्हटलं आईलाच एक शेगडी तयार करून एक्स्ट्राचं ठेवूया, जेव्हा हे मोडेल ना त्याच वेळेस ती वापरायला काढूया. सकाळचा भात भरपूर असा शिल्लक होता, कोणी एवढं काही खास खाल्लं नाही, मी पण तिथं काही भात वगैरे खाल्लं नाही, हे बाहेर जेवायला होते. तर म्हटलं चला असा भात संपणार नाही, तर भरपूर तूप त्यात जिरं टाकले आणि मस्तपैकी कोथिंबीर आणि जिरा राईस असा जर भात केला ना, खरं सांगू का किती पण भात असू दे फस्त होतं, नाहीतर ह्याच्यातलं निम्मा सुद्धा भात संपला नसता आज. तर गरम गरम तवा आहे ना, बाजरीची भाकरी केलेली, भाजी तर करायची नव्हती, तर गरम तव्यावरती असा तव्यावरती जो परतलेला भात असतो ना, खरंच सईपरला खूप म्हणजे खूप आवडतो. तर असा माझा दिवसभराचा रुटीन होता. आणि इथं परीचं बघा काहीतरी मण्या वगैरे साड्यांचे वगैरे किंवा तुटलेल्या गळ्यातल्याचं काहीतरी काय त्याचा उपयोग करणं चालू आहे. चला येतेच करते, बाय.